इंटरनेट ऑनलाईनचा जमाना. अहो, साध्या मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत ऑनलाईन मोबाईल गेमची चर्चा दूरदूरपर्यंत आहे. अहो, या ऑनलाईन गेममुळे आजची तरुणाई बिघडत चाललेली आहे, हे आपले केव्हा लक्षात येईल? अहो, शॉर्टकट पैसे कमविण्याच्या नादात हे तरुण ऑनलाईन गेमवर आपला बळी देत आहे, हे त्यांच्या लवकर लक्षात देखील येत नाही. नमस्कार, माझे नाव राधिका सोनवणे. मी या ऑनलाईन व्यासपीठावर विषय घेऊन उभे आहे, ऑनलाईन मोबाईल गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई. बारा मे दोन हजार अठराच्या दोन हजार अठराच्या पेपरमधील बातम्या ऐकून मला खूप मोठा धक्का बसला की एका मुलाने आपल्या आई वडिलांनी मोबाईल घेऊन दिला नाही म्हणून आत्महत्या केली. किती आश्चर्याची गोष्ट आहे की मोबाईल घेऊन दिला नाही म्हणून आत्महत्या करणे. आमचे पूर्वज म्हणायचे आमचे पूर्वज म्हणायचे नाचू कीर्तनाच्या रंगीत ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाच्या रंगीत ज्ञानदीप लावू जगी, असे म्हणणारे संत नामदेव आम्हाला पाहायला मिळायचे. परंतु आजची आजची तरुणाई काय म्हणते? आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस आम्हाला पाहायला मिळायचे. परंतु आजची तरुणाई काय म्हणताय? तुम्ही आम्हाला तंबाखू द्या आम्ही तुम्हाला चुना देतो, तुम्ही आम्हाला तंबाखू द्या आम्ही तुम्हाला चुना देतो. ही परिस्थिती या महाराष्ट्राची झाली आहे. राजा तुम्ही कशी पकडली ती बलाढ्य ढाल आणि तलवार, राजा तुम्ही कशी पकडली ती बलाढ्य ढाल आणि तलवार, आज तुमच्या या मावळ्यांच्या हातामध्ये रिकामा चहाचा ट्रे सुद्धा लटलट हलतोय. राजा राजा तुम्ही राज्य वेडे स्वराज्य वेडे भारावलेले होतात, परंतु तुमचा हा मावळा आज दोन दोन गर्लफ्रेंड घेऊन फिरतोय. कुणामुळे? तर या मोबाईलमुळे आणि सोशल मीडियामुळे. अहो, वयाच्या बाराव्या वर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला आणि याच वयाच्या बाराव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या चौदाव्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला आणि वयाच्या चौदाव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली आणि याच वयाच्या सोळाव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या एकविसाव्या वर्षी महात्मा फुलेंनी मुलींसाठी भिडेवाडा येथे पहिली शाळा सुरू केली आणि याच वयाच्या एकविसाव्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या बाराव्या वर्षी आजच्या तरुणाईला पंख फुटतात, वयाच्या चौदाव्या वर्षी आजच्या तरुणाईला मोबाईल हवा असतो आणि वयाच्या एकविसाव्या वर्षी हाच मुलगा आपल्या आई वडिलांचा हात धरून घराबाहेर काढतो आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवतो. म्हणूनच म्हणतात म्हणूनच म्हणतात बाप काढल्यास घराबाहेर दारात अडते आई पण, बाप काढल्यास घराबाहेर दारात अडते आई पण, बायकोला मात्र रोज म्हणायचं तुमच्यासाठी काही पण, तुमच्यासाठी काही पण. अहो, स्वामी विवेकानंद म्हणाले होते तुम्ही मला शंभर तरुण आणून द्या, मी हा देश बदलून टाकेल. अहो, स्वामी विवेकानंद म्हणाले होते तुम्ही मला शंभर तरुण आणून द्या, मी हा देश बदलून टाकेल. अहो, तरुणाईमध्ये एवढी ताकद आहे तर एवढी ताकद जाते कुठे? एवढी ता-, ताकद असूनही सुद्धा आमची तरुणाई एवढी बिघडत का चालली आहे? एवढा माणुसकी धर्म का विसरत चाललेली आहे? ती फक्त आणि फक्त सोशल मीडिया आणि ऑनलाईन गेममुळे, सोशल मीडिया आणि ऑनलाईन गेममुळे. अहो, एकदा काय झालं, एका व्यक्तीचा रस्त्यावरती अपघात झाला. त्या तिथे एक तरुण उभा होता. त्या तरुणाने त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये न्यायचे सोडून हॉस्पिटलमध्ये न्यायचे सोडून त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये न्यायचे सोडून त्या व्यक्तीचे फोटो काढले, व्हिडिओ केले आणि मग नंतर त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये नेले आणि त्या तोपर्यंत त्या व्यक्तीला हॉस्पिटल नेईपर्यंत त्या व्यक्तीने प्राण सोडून दिलेले असतात. तुम्हीच सांगा ना, त्या व्यक्तीचा जीव जाण्यामागे त्या तरुणाला कारणीभूत ठरवायचे का सोशल मीडियाला कारणीभूत ठरवायचे? सोशल मीडियाला कारणीभूत ठरवायचे. अहो म्हणूनच म्हणतात, अहो म्हणूनच म्हणतात, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू इंसान की औलाद है, तू इंसान ही बनेगा, तू इंसान ही बनेगा, तू इंसान ही बनेगा. सध्या सध्या ऑनलाईन गेमचे प्रमाण खूप वाढलेले आहे. अहो, ज्या मुलांना ऑनलाईन गेमबद्दल माहीत सुद्धा नाही ते तासाभरात एक ऑनलाईन हे ऐकून हे होऊन जातात, त्या गेमच्या नांदाला लागताय. अहो, या तरुणांना कळायला हवे की आजही छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या नावाने बिड्या विकल्या जात आहे. हो, आजही छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांच्या नावाने बिड्या विकल्या जात आहे. या तरुणांनी हे हे बंद करायला हवे का याला प्रोत्साहन द्यायला हवे? अहो, आजच्या जे बिड्या विकतात ना ते तर बिड्या विके आहे. अहो, जे बिड्या विकतात ना ते तर बिड्या विके आहे, पण ज्यांनी निषेध व्यक्त करायला हवे ना ते तर पक्के बिड्या फुके आहे, ते तर पक्के बिड्या फुके आहे, ते तर पक्के बिड्या फुके आहे. एका कॉलेजमध्ये व्याख्यान सुरू असते. व्याख्याता प्रश्न विचारतो की दोन हजार सतरा मधील सर्वात महत्त्वाचा प्रश्न कोणता? तर बंड्या सर्वात शेवटच्या बाकड्यावर बसणारा बंड्या नावाचा मुलगा उभा राहतो आणि म्हणतो, सर, दोन हजार सतरा मधील सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कटप्पाने बाहुबली को क्यों मारा हा आहे. तेवढ्यात पिंकी उभी राहते आणि म्हणते, सर, दोन हजार सतरा मधील कटप्पाने बाहुबली को क्यों मारा हा महत्त्वाचा प्रश्न नसून आर्चीला आणि परशाला प्रिन्सने का मारले हा आहे हा आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाता जाता काही सांगावेसे वाटते, जाता जाता काही सांगावेसे वाटते. हवे असलेले क्षण डाउनलोड करता येत नाही, नको असलेले क्षण डिलीटही करता येत नाही. हवे असलेले क्षण डाउनलोड करता येत नाही, नको असलेले क्षण डिलीटही करता येत नाही. आणि म्हणून म्हणते, भरभरून जगा, आनंदाने जगा, कारण आयुष्य हा चित्रपट पुन्हा कधीही लागणार नाही, पुन्हा कधीही लागणार नाही. आणि म्हणूनच म्हणते तरुणांनो, आपलं आयुष्य आपल्या हातात असतं, आपलं करिअर आपल्या हातात असतं. आपल्यासाठी आपण आपलं करिअर तयार करून ठेवत नाही, स्वतःला स्वतःचंच करिअर निर्माण करावं लागतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.